हाय बघा भाऊ बहिणींनो, रात्री मी गेलतो बघा लिमगावला, तर आणला बघा बाजार भाऊ बहिणींनो. आणि रात्री कसं झालं भाऊ बहिणींनो, ते रात्री काय लाईट झकझुक झकझुक लागली होती व्हायला भाऊ बहिणींनो. लाईट एकदा आली आणि फॅन जर का वाजला भाऊ बहिणींनो.
जळा नुसकाने झालं.
काय झालं काय माहिती, पाक काय अजिबात नाही बरं का, म्हणजे भेंगा नाही, नुसतं ज वाजतो या, नुसतं वाजतो बघ पंखा भाऊ बहिणींनो.
जळा चला ना
पंखा काय नीट आपलं म्हणजे पेरणं व्यवस्थित व्यवस्थित. कोण आपल्या शेंगा शेंगा नीट करते या.
हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. काय चाललंय आपल्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणींना कसं झोपेतच मला आवाज आला बांग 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 बांग. तर मी म्हणलं बाई कशाचा बांग बांग आवाज येतोय? तर भावा बहिणीनं मला लय वाईट वाटायला लागलंय व फॅनच जळला. बघा की नुकसानीचीच बाजू आहे कशी. आणि मी म्हणलं काय झालंय म्हणून बांग बांग वाटतंय म्हणून उठून बटन बंद केलं आणि आता परत जोडून चालू करायला लागले तर ते चालानाच आहो बिंगानाच अजिबात, नुसताच वाजतोय. काय झालं कोणा ठावं. बघा की कशी नुकसानीच आहे आपल्याला, वर येण्याची बाजूच नाही.
काय ना काय होतेच बघ भाऊ बहिणींनो.
काय नाही काय काय नाही काय खड्डाच आहे. आता फॅन जर जळला असता भावा बहिणीनं तर त्याला 400-500 रुपये लागायचं नीट करायला, असं आहे ना. आणि उकाड्या दम सुद्धा निघा नाही अजिबात. तर सकाळपासून मी लई नाराज आहे बघा, मला लई वाईट वाटायला लागलंय भावा बहिणीनं.
म्हणून भाऊ बहीण आता आपल्या शेंगा नीट करते या.
शेंग नीट करते ती पण तुटाना सुकून गेली अहो. आता आवीला बाजारला लावलं की आवीला काय समजत नाही अहो. आता मागल्या शनिवारी गेलते मी, आता मला चल म्हणत होता तो, पण लय उशीर झाला बघा. मग म्हणलं आता नाही मी येत, स्वयंपाक पाण्याचा टाइम हे झाला आहे. मग परत स्वयंपाक हे केला भावा बहिणीनं. आता स्वयंपाक हे केला, त्याला डबा बनवला, हे केलं. आणि आता म्हणजे शेंग नीट करावे बाकीच्यांना, त्याला मटकी केली आवला.
बाबू आपला का काय म्हणजे त्याचा का फोन नाही काय नाही काय नाही आका झाला मोठ्या आकाचा हे एकच आले.
आता अचानकच आली, म्हणजे त्यांची काय झाले भांडणं कोणा ठावं. तर भावा बहिणीनं आपल्या डोक्याला तर सारखं टेन्शन आहे.
ह्याचं झालं की त्याचं, त्याचं झालं की ह्याचं. तर भावा बहिणीनं सांगा, आपण कोणाला बोलायचं, कोणाला बोलायचं सांगा बरं. आता तिची बी लेकरं बाळ आहेत, ती आहेत. आता आपण जर बोललो त्या पाहुण्याला वाईट वाटतं की, तर त्यांची ती गोड हात्यानं आपल्या जन्माचा टेकून राहतोय का नाही भावा बहिणीनं. म्हणून मी काय ठरवलंय की कोणाच्या भांडणात पडायचं नाही. फक्त आपलं आलं तर खाया पिया घालायचं, हे करायचं, नीट समजावायचं. ह्याच्या पलीकडे भावा बहिणीनं मी काय सांगू शकणार नाही. आपण वाईट वक्त शिकून हे करून परपंच तोडा येतोय का आणि तुटतो का परपंच भावा बहिणीनं, सांगा बरं तुम्ही. तर मी असं ठरवलंय की भावा बहिणीनं कोणाच्या भांडणात बी आपण सामील व्हायचं नाही आणि काहीच नाही.
जायचं नाही. मध्ये बी नाही पडायचं कुणाच्या भांडणात.
ज्याची ती गोड होत्यात आणि आपण दोड होतोय बिना कामाचं.
त्यांना रागावर
आपल्यावर माणसं रुसायची फुगायची, आपण नीट सांगायला लागलं हे झालं, मग ते जन्माचा टेकून राहतो. म्हणून भावा बहिणीनं मी चांगली अक्कल विचार घेतली की कुणाच्या भांडणात असं मध्ये पडायचं नाही. आणि मध्ये पडून दिलं लय वेळा मी आलो झाले भावा बहिणीनं, माझी बोट गेल्यात, मनगट गेल्यात. म्हणून आता भांडणात पण आपण कोणाच्या मध्ये पडत नाही
मध्ये बी नाही पडायचं आणि काय करावं.
आणि आजोबी होऊन नाही बसायचं. आता बोललं कोणाला बोलू वाटलं बोललं, ना बोलू वाटलं नका का बोला ना. आता आपण भावा बहिणीनं असं कंट्रोल केलं या. आता आलं आपलं लेकरू आपल्यापाशी, आपण चार गोष्टी चांगल्या सांगणार भावा बहिणीनं, त्याच्या पलीकडे आपण काय सांगू शकणार आहे? मग त्यांची मर्जी.
त्यांना कसं राहायचंय.
हो, त्याच्या पलीकडे आपण आपण आपल्या लेकरांना सांगू, हे करू. आता जावयांना बी सांगतोय आपण पत्ता होईल एवढं. मग आता आपण सारखंच काय सांगायचं सांगा बरं तुम्ही. ज्याने त्याला कळाना तर आपण काय सांगू शकणार आहे बाबा बहिणींना. आता त्या पिल्लीला 7,000 रुपये भरल्यात वाटतं, ती ही तासाला आहे. तर भावा बहिणीनं ते तिचं तास हे बोलल्यावर ती आणि लुस्कानीच आहे का नाही? तर पूनमला म्हणलं तुझा राग ही शांत झाल्या बघ, तुला काय करायचंय ते. भावा बहिणीनं आई एवढंच सांगणार आहे, दुसरं काय सांगणार आहे? का जावायला भांडाय जाणार आहे, का जावायला बडाबडा करणार आहे, का जावायला शिव्या देणार आहे मी?
भाऊ बहिणींनो कसं असतं बरं का.
भावा बहिणीनं इतकं सभ्य आपण राहतो, इतकं ही कधी वरतोंड करून कोणाला आपण बोलत नाही, काय नाही, तर आपल्यावर येतं. म्हणून आपण काय ठरवलंय की नाहीच बोलायचं, आपण काहीच बोलायचं नाही कोणाला.
मतावर एवढं प्रयत्न आपण चांगलं सांगायचं करायचं, मग ऐकायचं काम त्यांचं.
आता या मध्ये आहे होते भांडणं होते गोड नवरा बायको होते आपण त्याच्यात आपण होते वाईट बघा.
परत पाहुणं म्हणणार का नाही तुझ्या अशी बोलले मला तसं बोलले, म्हणून भावा बहिणीनं बोलायचंच नाही काय आपण.
यार नव्हतं लय होते गोड.
आपलं इचरायचं काम काय झालं कसं झालं, मग आपल्याला माहितीच आहे की असं होतंय तसं होतंय, तर आपण ध्यान नाही द्यायचं भावा बहिणीनं. असं पूनमला म्या म्हणलं कशाला टेन्शन करून घ्यायचंय, तिथंच बसायचं, आपलं राग शांत करायचा. हे आपल्याला लेकरं बाळ आहे की दोन तिकडं एक तिकडं असं नाही ना जमत भावा बहिणीनं. मग एवढंच आपण आईच्या नात्यानं आपण एवढंच सांगू शकणार आहे, याच्या पलीकडे आपण काय सांगणार आहे भावा बहिणी.
बाबा आणला होता मी बाजार.
भांडणा भांडणा भांडणाला तर जीव वैतागलाय. ह्याचं मिटावलं की ह्याचं चालू, त्याचं मिटावलं की त्याचं चालू. आणि भावा बहिणीनं ही काय येडीसाठी कंटडे नाही का काय नाही, ही खरं श्रेय आहे भांडण ही. तर भांडण होतच राहतं भावा बहिणीनं, पण त्या भांडणाला बी पर्याय असते ते सारखं आठवड्याला 15 दिवसाला. भावा बहिणीनं तुम्ही सुद्धा खोटं ठरवता का नाही की त्यांचं डॉलरसाठी नाटक आहे ते आहे. तर भावा बहिणीनं तुम्हाला जीव तोडून मी सांगते की ही नाटक नाही किंवा काय नाही, ही खरंच भांडणं आहे ती. पण आपण लक्ष देत नाही, ध्यान देत नाही, जाऊ द्या म्हणतो ही. तर कसं आहे भावा बहिणीनं, ज्याला पाठोबा नसल्यावर ही नसल्यावर नीट वागावं, नीट राहावं, गोडी गुलाबीनं राहावं, चांगलं राहावं, हेच आपण सांगणार आहे. याच्या पलीकडे काय भावा बहिणीनं आपण सांगणार आहे. आपले लेकरं मोठी झाल्यात की मग लेकरांनी नुसतं तोंडाकडे बघायचं, तुमची भांडणं चालल्या की गप बसायचं. भावा बहिणीनं लेकरांच्या बी डोक्यावर परिणाम होतो की सारखं आमच्या घरात भांडण भांडण, आणि लेकरांना पण विचार वाढतो भावा बहिणीनं.
पण आणला कोण नाही व्हायला का मग?
मग आपण एवढंच सांगणार की लेकरांच्या पुढं भांडणं करू नका, असं करू नका, तसं बोलू नका. ह्याच्या पलीकडे काय सांगू शकणार आहे भावा बहिणींना आपण. तर आता का माझं उठली ते फॅनचं डोक्यात टेन्शन बसतंय माझ्या भावा बहिणीनं, गरम तर मरणाचं होतंय.
बाबा पंख बरं आहे काय
आता ते आवी जायचंय कामाला, आता तेव्हा ती लय उंच आहे, आता त्याला खोलायचं कोण आणि बघायचं कोण, असं झालं ना.
पंख खोलायचं म्हणजे समतोल लागतोय.
म्हणजे काय मोटर जळली का त्याच्या आतलं सामान जळलं, काय झालं पुन्हा ठाव. आता त्याला खोलल्याशिवाय आणि ते दाखवायला नेल्याशिवाय काय आपल्याला कळायचंय. तर बसले आपलं आता सगळं काम हे उरकलंय आपलं, पाणी बिणी सगळं झालंय आणि ह्याला डबा बी केलाय. आणि म्हणलं आता शेंग नीट करावी आणि मग शेंग म्हणलं परत करावी आपली.
कालवण म्हणजे मटकी थोडीच होती हो, ते त्याच्या डब्यापुरती झाली. मग म्हणलं आता ही शेंग करते बाकीच्या माणसांना. काय करायचं भावा बहिणीनं? तर काम मी काय म्हणतं की बाई नका टेन्शन घेत जाऊ, नका हे करत जाऊ.
ते काय करता
मी तर माझ्या शक्तीनं सारं जसं माझ्यात असं तसं खाया घालतच की भावा बहिणीनं. कोणाला पोटात जड नाही झालं मग ताटात होतं का कोणाला लेकरू जड?
तर माणूस उपाशी मरत नाही बघ.
तर भावा बहिणीनं आपल्याला तरी काय योग्य दिसतंय का? आणि आपण तरी ठेवून घेणार आहे का? तिला सांगून शिकून लेकरा बाळात लावणारच की आहे. हा आता मग पहिल्यापासूनच लय त्रास सोसला, लय हे केलं तिनं, आम्हाला कधीच सांगितलं नाही. पण भावा बहिणीनं त्यातून बी जरा प्रयत्न करावं, कंट्रोल करावं भांडणाला, जरा एकामेकाचा राग मारावा, राग शांत करावा, असं कुठंतरी जाऊन बसावं. कशाला भांडणं सारखी कचकच करा, ते बरं दिसत नाही हो. आता आपले लेकरं
बाबा रात आणला आणला होता बाबा बाजार आणला आणला होता बा खायला प्यायला, पण एका दिवशी नाही खाल्लं रात्री कोणी. लय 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 यांना जेवण राहत राहत सकाळ म्हणते.
मी तर मांडाळ्या बघतोय थुकते बघा. आणि कशात पडत्यात खायना बी कोणा कायच खायना. तेव्हा तिकडं जमिनीवर वाळाय ठेवल्या त्या कालतरले. आणि रात्री स्वयंपाक केला बी ते बी तसाच निमा राहिला बघा. मला कसं वाटतं हाय ते लेकरं बाळ सगळ्याचे खाते तोंड आहेत, हायत मोठी मोठी माणसं. म्हणजे आता स्वयंपाक केला हो तर लय चांगलं होतं यायला लागलाय खायलाच कोणी तिथं लय. आणि ते कसं असतं ते लय ज्यादा असल्यावर तर चालतं, पण जेवताना कमी हे पडल्यावर ते मग किती बेकार वाटतं बरं भावा बहिणींनो. त्या दिवशी कसं झालं ते पुन्हा आली, मी कसं म्हणलं की राहील, तर ती राहिली नाही, लगेच गेली. मग काय तर नुसता भात खाऊन गेली. मग परत मला वाईट वाटायला लागलं, हे किती लांब आले नुसते भात खाऊन गेली. काय काय भाऊ बहीण पण आपले कमेंट करतात की गेली माहेरला भात खाऊन आले. तर भावा बहिणीनं जे आहे खरं ते दाखवलं, तुम्हाला सांगितलं. म्हणून आपले मी भरपूर स्वयंपाक हे करते, तर स्वयंपाक काही शिल्लक राहतोय बघा. आणि तुम्हाला दाखवलं बी असतं तेव्हा तिकडं जमिनीला बाहेर गच्च भरून ठेवलं या भाकरी वाळायला. असं आहे का ना?
चला मग आता बाबा बहिणींनो,
आता आवीला कामाला जायचंय. आणि भावा बहिणीनं आपलं काय इडेव टायमावर यायना तर काय वेळच भेटा नाही कामाच्या राड्यानं आपल्याला इडेव ही काढाय. तर करा सपोर्ट करा, कमेंट करा, जरा मदत करा भावा बहिणींनो. लयच आमच्यावर दुर्लक्ष केलंय तुम्ही असं मला वाटायला लागलंय.
चला मग भेटू व्हिडिओ मध्ये पुढच्या.
तर भेटू भावा बहिणींनो पुढल्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
घ्या आपापली काळजी. Bye bye. कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा काय माझं चुकत असलं तर.